नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, दोन दिवसापूर्वीच आपण एक व्हिडिओ बनवला होता की खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी पिकविमा भरलेला आहे त्या तर शेतकऱ्यांना राज्य शासनामार्फत अतिवृष्टी अनुदान व पीक विम्याचा लाभ तर मिळणारच आहे, परंतु वैयक्तिक अडचणीमुळे खूप शेतकऱ्यांनी पीक विमाच भरलेला नाही. अशाही शेतकऱ्यांना राज्य शासनामार्फत असो, एन जी ओ तर्फत तर्फे असो अथवा कोण्यातरी मार माध्यमातून त्या लोकांसाठी एक योजना आखण्यात यावी व त्या योजनेच्या माध्यमातून त्याही शेतकऱ्यांना पीक विम्याप्रमाणेच काही का होईना मदत केली जावी अशी अपेक्षा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त केलेली होती. अखेर त्या शेतकऱ्यांना न्याय मिळ मिळेल अशी अपेक्षा निर्माण झाली आहे शेतकरी मित्रांनो, कारण राज्यातील खूप शेतकऱ्यांनी महाभयानक परिस्थितीमुळे असो, वैयक्तिक परिस्थितीमुळे असो किंवा पैशाच्या अडचणीमुळे असो किंवा पीक विमाच येत नाही यामुळे असो आणि एक रुपयात पिकविमा आहे या अंदाजात असणाऱ्या शेतकऱ्यामुळे असो, कमीत कमी तीस ते चाळीस टक्के शेतकऱ्यांनी पीक विमाच भरलेला नाही. मग यावर्षी योगायोगही कसा म्हणावा की राज्य शासनानं आता जरी एकतीस हजार कोटी रुपयाचं शेतकऱ्यांसाठी नियोजन जरी केलेलं असलं तर त्या एकतीस हजार कोटीमध्ये फक्त शेत ज्या शेतकऱ्यांनी पिकविमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विम्याचेही पैसे मिळणार आहेत आणि प्लस अतिवृष्टी नुकसान भरपाईचेही पैसे मिळणार आहेत. मग ज्या शेतकऱ्यांनी पीक विमाच भरलेला नाही अशा शेतकऱ्यांना फक्त अतिवृष्टी नुकसान भरपाई याच्या व्यतिरिक्त कुठले पैसे मिळणार नाहीत, कारण त्या शेतकऱ्यांनी तर पिकविमा भरलेला नाही. त्यामुळे काही का होईना राज्य शासनाकडून नियोजन करणं गरजेचं होतं आणि खूप जिल्ह्यामध्ये इतकी महाभयानक अतिवृष्टी झालेली आहे की त्या अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना जी राज्य शासनामार्फत साडेआठ अठरा हजार असो, सत्तावीस हजार असो किंवा साडेबत्तीस हजार असो, ही दिलेली रक्कम ही खूप तोकडी आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई ही राज्य शासनाची एक मदत असते, त्या मदतीने काहीही होत नसतं, परंतु जो आपला हक्काचा असतो तो म्हणजे पिकविमा. पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांनी राज्यातील पिकविमा भरलेला आहे, तरी पण साठ ते सत्तर टक्के शेतकऱ्यांनी पिकविमा भरलेला आहे आणि उर्वरित जे चाळीस टक्के शेतकरी आहेत त्या चाळीस टक्के असो अथवा तीस टक्के असो, या शेतकऱ्यांनी पिकविमा न भरल्यामुळं महाभयानक नुकसान त्याही शेतकऱ्यांचं झाले आणि ज्या शेतकऱ्यांनी पिकविमा भरला आहे त्याही शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी पिकविमा भरला आहे त्या शेतकऱ्यानंतर दोन्ही पीक विम्याचाही लाभ होणार आहे, त्याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या अनुदानाचाही लाभ होणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी पीक विमाच भरलेला नाही अशा शेतकऱ्यांचं काय, हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. अखेर त्या प्रश्नाला कुठंतरी एक वाट निर्माण झाली आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वांना आनंदाची बातमी आहे, कारण धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ज्या शेतकऱ्यांनी पीक विमाच काढलेला नाही अशा शेतकऱ्यांना जिल्हा नियोजन समितीची बैठक काल घेण्यात आली. यामध्ये खासदार असो, जिल्ह्यातील सर्व आमदार असो, विरोधी पक्षाचे आमदार असो, सर्व कलेक्टर असो, सर्वजणांनी जिल्हा नियोजन समितीची बैठक घेण्यात आली व ज्या शेतकऱ्यांनी पीक विमाच काढलेला नाही अशाही शेतकऱ्यांना मदत करण्याचा ठराव पारित करण्यात आलेला आहे. त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी पीक विमाच भरलेला नाही अशा शेतकऱ्यांनाही आता कुण्यातरी माध्यमातून पैसे देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, ठराव पारित करण्यात आलेला आहे. तो कधी पारित झाला तर काल तो ठराव पारित झाला आहे. त्यावर आता पुढची जे अपडेट येईल ते आपण पाहूच, परंतु काही का होईना ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला नाही अशाही शेतकऱ्यांना मदत करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा झाला एका जिल्ह्यापुरता मर्यादित शेतकरी मित्रांनो प्रश्न. परंतु इतर जे जिल्हे आहेत, ज्याप्रमाणे धाराशिव जिल्ह्यामध्येही अतिवृष्टीवर नुकसान झालेलं आहे महाभयानक, त्याचप्रमाणे मराठवाड्यातील आठ जिल्हे असो व इतर जिल्ह्या विभागातीलही जे जिल्हे आहेत त्याही जिल्ह्यामध्ये खूप भयानक नुकसान झालेलं आहे. त्याही जिल्ह्यामध्ये अशाच पद्धतीचं जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीच्या माध्यमातून असो किंवा राज्य शासनामार्फत असो, इतर कोण्याही माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला नाही अशाही शेतकऱ्यांना मदत करण्याची गरज आहे. ज्याप्रमाणे आज धाराशिव जिल्ह्याने केलेलं आहे त्याही इतर त्या इतरही जिल्ह्यात अशा प्रकारचं नियोजन होणं गरजेचं आहे व ज्या शेतकऱ्यांनी पीक विमाच काढलेला नाही अशा शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा आधार देण्याची वेळ हीच आहे. शेतकरी मित्रांनो, आज जरी धाराशिव जिल्ह्याच्या माध्यमातून ही न्यूज आलेली असली तर इतर जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत पीक विमा न भरलेले खूप शेतकरी आहेत, त्यांनाही एक मोलाचा आधार देणं गरजेचं आहे. आता हे कोण करू शकतात तर ज्या ज्या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी असो, ज्या ज्या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी आमदार असो, खासदार असो व तेथील जे विरोधी पक्षाचे जे काही सदस्य आहेत या सर्वांनी एकत्रित येऊन जिल्हा नियोजन समितीची मिटिंग घ्या अथवा राज्य शासनामार्फत हा प्रश्न मांडा. कोणत्या तरी माध्यमातून इतर जिल्ह्यातीलही शेतकऱ्यांना या प्रकारे लाभ देण्याचा ठराव घेण्यात यावा, जेणेकरून महाभयानक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदानाबरोबरच पीक विम्याचाही लाभ देण्यात यावा. कारण आता पीक विमा तर मिळणार नाही यात वाद नाही, कारण आता पीक विमा भरायची वेळ संपलेली आहे. पीक विमा कंपनी तर पैसे देऊ शकणार नाही. परंतु ज्या पद्धतीने तुम्हाला जी योजना आखायची आहे, ज्या पद्धतीने आज धाराशिव जिल्ह्यामध्ये जी योजना आखण्यात आली त्याच पद्धतीने इतरही जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जे पीक विमा न भरलेल्या शेतकऱ्यांसाठी आहे योजना आखण्यात यावी व त्याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभ देण्यात यावा. कारण आज योगायोग असा म्हणावा की ज्या शेतकऱ्यांनी वर्षाला पीक विमा भरला त्यावेळेस मदत तुकडी काय येईना, परंतु ती मदत मोजकी का असेना ती भागाची होती, कारण निसर्गाचा अवकृपा नव्हती व निसर्गाच्या साथीमुळं काही का होईना तिच्या शेतामध्ये पीक पाणी निघत होतं. परंतु यावर्षी योगायोग असा म्हणावा, त्या शेतकऱ्याने पीक विमाच भरलेला नाही आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई झाली, अतिवृष्टी नुकसान झालं, इतकं महाभयानक नुकसान झालं की अक्षरशः पिकच नष्ट झालेले आहेत. त्यामुळं त्या शेतकऱ्यांना एक हीच परिस्थिती आणि हीच योग्य वेळ आहे की ज्या शेतकऱ्यांना एक मदत करण्याची. परंतु ह्याच्यामध्ये जी सुटणारे लोक होते ते फक्त पीक विमा न भरणारे होते, कारण आता ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान मिळते त्या शेतकऱ्यांना सरसगट मिळणार आहे, त्या विषय नाही. साडेआठ हजार, साडे अठरा हजार असो, सत्तावीस हजार असो अथवा बत्तीस हजार असो, ही शासकीय मदत तर सर्व शेतकऱ्यांना मिळणारच आहे. परंतु ह्याच्यातून शेतकऱ्यांचं काहीही होणार नाही हे ओळखणारा जिल्हा म्हटलं तर धाराशिव जिल्हा म्हणावा लागेल. कारण तिथे जी जिल्ह्याचे खासदार असो, जिल्ह्याचे आमदार असो, तर जिल्ह्यातील सर्व आमदार असो, या सर्वांनी जिल्हा स्थायी समितीच्या बैठकीमध्ये, जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये हा ठराव त्यांनी पारित केला की जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहे, ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा हप्ताच भरला नाही, अशाही शेतकऱ्यांना मदत करण्याचा निर्णय पारित करण्यात आला आहे. त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमाच काढला नाही अशा शेतकऱ्यांनाही आता एक मोलाचा आधार मिळण्याची अपेक्षा आहे व इतर ज्या जिल्ह्यामध्ये असं नियोजन झालं नसेल त्याही ठिकाणी नियोजन करून इतर सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ देण्यात यावा. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.